नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,941 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,570 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 12,020 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,125 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,995 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 11,700 रुपये क्विंटल.